MCN news कार्यालयातील आज सकाळची गणरायाची आरती वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रविणा यादव यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी त्यांनी शहरवासियांना सण उत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन केले.
सुख करता दुःखहर्ता हर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे ललिते माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित राज गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम.
सर्वांना माझा मनापासून नमस्कार. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जे आहे MCN news channel या ठिकाणी मी आरतीसाठी आले होते आणि सर्वांना माझं एकच आवाहन आहे की जे आपले माननीय पोलीस आयुक्त आणि सर्व परिमंडळ आणि ACP यांनी जे आहे आपल्या सगळ्यांना आवाहन केलेले आहे की DJ मुक्त गणपती गणेशोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर सर्व नागरिकांनी याला साथ द्यायची आहे, सर्व मंडळांनी याला साथ द्यायची आहे आणि विघ्नहर्ताचं जे आहे आपल्या संभाजीनगरमधले सगळे विघ्न आणि सगळे असंतोष हे दूर व्हावे ही सदिच्छा ठेवून मी आपल्या सगळ्यांना जे आहे गणपतीच्या मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.